Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhadgaon शहरात पाचोरा रस्त्याला लागून नव्याने सुरू झालेल्या कैलासवासी रजनीताई नानासाहेब देशमुख महाविद्यालयाच्या इमारतीच्या पाठीमागे असलेल्या केळीच्या शेतात क्रूरतेने गळा चिरून हातपाय तोडून नऊ वर्षाच्या एकुलता एक बालकाचा क्रूरतेने खून केल्याची घटना आज शुक्रवार रोजी उघडकीस आल्याने भडगाव तालुक्यात एकच हळहळ व्यक्त केली जात आहे. हा नरबळी असावा किंवा पारिवारिक कलहातून झालेला प्रकार असावा असा प्राथमिक अंदाज या ठिकाणी वर्तवला जात आहे. घटनास्थळी पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत बच्छाव, फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी नजीर शेख, भडगाव पोलीस निरीक्षक धनंजय एरुडे, पोलीस उपनिरीक्षक आनंद पठारे, पोलीस निरीक्षक शिंदे, पोलीस कर्मचारी आदींनी भेट देऊन लागलीच तपास सुरू केला. घटनास्थळी आणि चौफेर दोन किलोमीटर अंतरावरील सर्व शेती पोलिसांनी सुगावा मिळेल म्हणून तपासून काढली. मात्र अद्याप आरोपीचे ठोस पुरावे मात्र मिळू शकलेले नाही. इसम याचा मृतदेह मिळाला त्याच जागी भडगाव ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी गणेश अहिरे, डॉक्टर पंकज जाधव यांनी त्याच्या शरीराची पाहणी करून त्या शवविच्छेदनासाठी काचेच्या पेटीत ठेवले. त्या शासकीय रुग्णवाहिनीने जळगाव येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात आलेले आहे. इसम याचे वडील बाबू सय्यद हे कुटुंबासह भडगाव येथे गेल्या एक वर्षापासून स्थायिक झाले होते. त्यांचे मूळ गाव नागपूर शहर आहे. बाबू सय्यद यांचा आधी एक विवाह झालेला असून त्यांची पहिली पत्नी वारली आहे. त्यापासून त्यात चार मुले असून ते नागपूरला आजीमध्ये राहतात. बाबू सय्यद यांनी काही वर्ष आधी दुसरे लग्न केले. मात्र परिवारात अंतर्गत कलह होत असल्याने आधी चार मुले सोडून तो एक भाऊ, दुसरी पत्नी, एक मुलगी आणि एक मुलगा असा पाच लोकांचा परिवार भडगावला स्थायिक झाले होते. भडगावला घरातच बांगड्या बनवून त्या विक्री करण्याचा त्यांचा कुटुंबाचा व्यवसाय होता. घटनास्थळी वडील बाबू सय्यद हा आल्यानंतर त्याने आधी मुलाला ओळखले, नंतर त्याला काही शंका असावी म्हणून त्याच नंतर मुलाची चप्पल दाखवण्यात आली. लाल चप्पल बघून त्याला मुलाची ओळख पटली. यावेळी त्याची आई चाळीसगाव तालुक्यातील तारवाडे येथे त्या शोधायला गेलेली होती. तिला इसम मिळाला म्हणून बाबू सांगत राहिला. नंतर नातलगांशी फोनवर ढसाढसा रडत एकुलता एक मुलाला गावल्याचे त्याने दुःख सांगू लागला. इसम याच्या अंगावरील कपडे मिळाले नाही. शोधण्याचे किंवा नरबळी आहे किंवा अज्ञात कारणाने घेतलेला बळी याचा छडा लावण्याचे काम पोलिसांनी मोठ्या शर्तीने सुरू केलेले आहे. इसम बाबू सय्यद हा नऊ वर्षाचा मुलगा भडगाव येथील समर्थ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता तिसरी मध्ये शिकत होता. इसम हा घरून दिनांक एकवीस रोजी दुपारी तीन वाजेपासून बेपत्ता झाला. तो बेपत्ता झाल्याची बातमी शहरात रात्री सर्वत्र फिरत होती. दरम्यान इसम यास दुपारपासून त्याची आई शोधत होती. गिरणा नदीला पाणी आलं म्हणून गिरणा काच, कासगाव येथील रेल्वे स्टेशन, चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे गाव आदी भागात त्याची शोधाशोध सुरू होती. इसम हा घटना उघडकीस आली तेव्हा चोवीस तास झाले तरी तो मिळून आला नव्हता. आज दिनांक बावीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास येथील राजनीताई महाविद्यालयाच्या मागील बाजूस असलेल्या केळीची शेती आहे. त्याचा सलदार शेतात फेरफटका मारत असताना त्याला हा खून झालेला मृतदेह दिसून आला. यावेळी शेतमालकासह परिसरातील लोकांनी आणि पोलिसांनी तात्काळ या ठिकाणी धाव घेतली.
झालेल्या घटनेबाबत अनेक प्रकारच्या शंका कुशंका ह्या व्यक्त केल्या जात आहे. कारण दोन दिवस आधीच होळी सण आणि मोठी पौर्णिमा होती. दिनांक एकवीसच्या मध्यरात्री होळी सणाची कर होती. त्यामुळे इसम हा नरबळीचा किंवा जादूटोण्याचा शिकार झाला असावा किंवा एखाद्याने बदला घेतला असावा किंवा त्याच्या अंगावर कपडे नव्हते म्हणून वेगळ्या कारणाने त्याचा खुनाने बळी घेतला असावा असा अंदाज या ठिकाणी पोलीस व्यक्त करत आहे. यावेळी घटनास्थळी जळगावचे जंजिरा हे श्वान आणि श्वान पथक बोलवण्यात आले होते. या श्वानने सरकारी दवाखाना मागील बाजू, बियर बार, टोणगाव येथील भाग, पाचोरा रोड, जुना पिंपळगाव रोड आदी भागात सुगावा दाखविला आहे. मात्र याबाबत काहीही ठोस पुरावे मिळू शकले नाही. घटनास्थळी मोठे काठी ओढायची काडी, इसमाची लाल रंगाची चप्पल आणि काही महत्त्वाच्या वस्तू जळगावच्या फॉरेन्सिक लॅबच्या पोलीस कर्मचारी यांनी हस्तगत केल्या आहे.